भाजप हा पक्ष लोकनेत्यांना संपवतो अशा शब्दात आमदार रोहित पवारांनी भाजपवर टीका केली. यूज अँड थ्रो ही भाजपची प्रवृत्ती असल्याचं Rohit Pawar म्हणाले. तर Ajit Pawar संदर्भात रोहित यांनी भाजपवर सडकून टीका केलेली आहे. नेमकं Rohit Pawar यांनी काय ट्विट केलेलं आहे आपण पाहूया. त्याआधीच आपण पाहतोय की त्यांनी भाजपवर थेट टीकास्त्र डागलेलं आहे. यूज अँड थ्रो ही भाजपची प्रवृत्ती असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पाहूयात रोहित पवारांनी काय नेमकं ट्विट केलंय. अजितदादांमुळे भाजपनं स्वतःची ब्रँड व्हॅल्यू संपवल्याची आधी ऑर्गनायझरमधून झालेली टीका, नंतर 10 वर्ष शांत झोपलेल्या कथित गांधींनी अचानक जागं होऊन शिखर बँक प्रकरणी अजितदादांच्या क्लीन चिट विरोधात न्यायालयात जाण्याची घेतलेली भूमिका आणि काल राज्यसभेचा अर्ज भरताना एकाही भाजपही नसलेली उपस्थिती, हा घटनाक्रम लक्षात घ्या. तर यूज अँड थ्रो ही भाजपची प्रवृत्ती असून त्यानुसारच ते आज अजितदादांसोबत वागत आहेत, हा क्लिअर मेसेज आहे असं रोहित पवारांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. भाजप हा पक्ष लोकनेत्यांना संपवतो हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय असं देखील त्यांनी म्हटलंय.